हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं टेस्टी मोमेंट्समध्ये. संडे स्पेशल हेल्दी रेसिपीमध्ये तुमचं फार फार मनापासून स्वागत. आणि विंटर स्पेशल पण रेसिपी म्हणू शकता, अगदी कॅल्शियम आणि प्रोटीननी भरपूर. तर संडेचं सगळ्यात पहिले माझं काम असतं म्हणजे सकाळी उठल्याबरोबर ब्रश वगैरे करणे, चहा घेणे आणि ताजा ताजा भाजीपाला घेऊन येणे, कारण मला वेळ मिळत नाही नोकरीमुळे हप्ताभर. तर मी गेली मस्त मार्केटमध्ये, सगळं फ्रेश फ्रेश आणलं. इथे कोथिंबीर घेतली, कोथिंबीरीला बारीक बारीक कट करून घेतली. अर्धा इंच असा आल्याचा तुकडा घेतला. आता एवढा मोठा तुकडा घेणार नाही, याच्यातले 2 काप केले मी, याच्यातला फक्त अर्धा काप घेतलेला आहे. अगदी बारीक बारीक त्याला कट करून घ्यायचं. अगदी 2 मिनिटात बनणारी ही रेसिपी काय असू शकते बरं? कॅल्शियमने भरपूर, व्हिटॅमिन प्रोटीनने भरपूर. याचं नाव आहे रागीचं सूप किंवा रागी माल्ट. हिवाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम काहीतरी सूप टाईप किंवा मस्त नाश्त्यामध्ये काहीतरी असं प्यावं वाटतं ना, तर त्याच्यामुळे जे शरीराला ऊब मिळते, उष्णता मिळते आणि असं काहीतरी जे पौष्टिक असावं, तर या सगळ्याला एक भारी पर्याय म्हणजे तो रागी माल्ट किंवा रागीचं सूप. ते 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यांना सुद्धा अगदी बारीक बारीक कट करून घेऊ. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरने तुम्ही चॉपसुद्धा करू शकता. पेस्ट नाही घालायची तर आपण बारीक बारीक त्याला क्रश करून घ्यायचं. कोथिंबीर घेतला, आलं घेतलं बारीक बारीक कट करून, त्याच्यानंतर लसण घेतलं आणि त्याच्यानंतर घेतलं आहे 2 हिरव्या मिरच्या, याला सुद्धा अगदी बारीक बारीक आपण कट करून घेऊयात. या रेसिपीसाठी आपल्याला आवश्यक आहे ते म्हणजे रागीचं पीठ आणि कोणत्याही मार्टमध्ये, कोणत्याही किराणा शॉपमध्ये इझिली रागीचं जे पीठ असते, रागी फ्लोअर, ते अवेलेबल होतं. या सूपला थोडं हेल्दी आणि टेस्टी बनवण्यासाठी मी घेतले आणखी काही इंग्रेडियंट. त्याच्यामध्ये अर्धा वाटी घेतले मी फ्रोझन मटर आणि अर्धा वाटी घेतले मी फ्रोझन कॉर्न. या ठिकाणी तुम्ही फ्रेश कॉर्न आणि फ्रेश फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. मला थोडं जास्त तेल आवडत असल्याने थोडं जास्त घातलेलं आहे. तेल गरम झालं की जिरा मोहरीचा तडका करायचा. गॅसची फ्लेम मीडियम ते लोच्या दरम्यान ठेवायची. त्याच्यानंतर सगळे आपण बारीक कट करून ठेवलेलं साहित्य घालायचं. अगदी हलकं फुलकं सौते करायचं, खूप जास्त फार शिजवत बसायचं नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये घालायचे कॉर्न आणि मटर. त्याच्यानंतर थोडं याला सुद्धा हलकं फुलकं एका मिनिटापर्यंत फ्राय करून घ्यायचं. खूप जास्त शिजवत बसायचं नाही. लगेच जेवढं तुम्हाला सूप बनवायचं आहे तेवढं पाणी घालायचं. मी ते साधारणतः 1 ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि 1 ग्लास पाण्यासाठी मी 3 चमचे भरून याच चमच्याने रागीचं पीठ घेतलेलं आहे. रागीचं पीठ पाणी घालून असं याची एक स्लरी करून घेऊया या टाईप. इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. पाणी छान उकळू द्यायचं, म्हणजे हे जे आपण फोडणी दिलेलं पाणी आहे छान उकळलं की याच्यामध्ये आपण भिजवून ठेवलेलं रागीचं पीठ घालायचं. 1 ग्लास पाण्यासाठी मी 3 चमचे रागीचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ कधीही कोरडं घालायचं नाही, त्याच्या गुठळ्या होतात. त्याच्यामुळे काय ना, असं पीठ भिजवून घालायचं आणि पटकन ते पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्याच्यामुळे त्याच्या गुठळ्या होणार नाही आणि एकसारखं ते पाण्यामध्ये मिक्स होईल. आणि तुम्हाला जर खूप घट्ट आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण इथे कमी करा. सूप टाईप आवडत असेल तर थोडं पातळसुद्धा तुम्ही ठेवू शकता, जसं मी ठेवलेलं आहे.
त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घातलेले आहे ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळे मिरे पूड आणि चवीनुसार मीठ आणि जबरदस्त थोडं 5 मिनिटासाठी याला एकदम लो फ्लेम करून उकडू द्यायचं छान. सगळ्या जे वेजीज आहे त्याचा अर्क या पाण्यामध्ये उतरायला हवा आणि जबरदस्त तुमचं रागी माल्ट इथे बनवून तयार आहे. अगदी एक बाउल भरून तुम्ही पिला तरी तुम्हाला 12-1 वाजतापर्यंत भूक लागणार नाही, एनर्जी मिळेल आणि कॅल्शियम तर भरपूर मिळतीलच, प्रोटीनही भरपूर मिळतील. त्याच्यामुळे ना आज आता विंटर सीझन जवळपास सुरू झालेला आहे, तर हा नाश्त्यामध्ये प्रकार ट्राय करायला काही हरकत नाही आहे. खूप खर्चिक नाही, पटकन बनणारा आणि तेवढाच चविष्ट हा लागतो. आपण जसं मंचाव किंवा चायनीज जे सूप खातो ना त्या टाईप याची टेस्ट येते. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज प्लीज चॅनलला, आमच्या व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि I hope माझ्या रोजच्या व्लॉगिंगला सुद्धा तुम्ही तेवढाच प्रतिसाद द्याल आणि संडे स्पेशल आपण काहीतरी एक हेल्दी रेसिपी घेऊन येत जाऊ. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye everyone.